संत भगवान बाबा आणि bhagwangad यांच्याबद्दल Congress चे प्रदेशाध्यक्ष Harshwardhan Sapkal यांनी मोठं वक्तव्य केलंय. यशवंतराव चव्हाण यांच्या काळात Congress पक्षानंच bhagwangad बांधण्यासाठी जागा दिली, एवढंच नव्हे तर भगवान बाबा हे Congress पक्षाचे सक्रिय सदस्य असल्याचा दावाही सपकाळांनी केलाय. Congress पक्षाकडून परळी शहरात सद्भावना सत्याग्रह आंदोलन करण्यात आलं, त्याला Congress प्रदेशाध्यक्ष Harshwardhan Sapkal उपस्थित होते. त्यावेळी त्यांनी हे विधान केलेलं आहे.
भगवान बाबाच्या गडावर जात असताना भगवान बाबाला साकडं घातलं आणि भगवान बाबांना साकडं घातल्यानंतर नारायणगडच्या नगर नारायणाजवळ जाऊनही आपण साकडं घातलं आणि भगवान बाबांच्या जवळ साकडं घालताना हे सांगितलं की आम्हाला अभिमान आहे की भारतीय राष्ट्रीय Congress चे भगवान बाबा क्रियाशील सदस्य होते. आम्हाला अभिमान आहे की भगवानगडाची जेव्हा स्थापना झाली तेव्हा कट्टर Congress चे आमचे पदाधिकारी भारदे साहेब, बाळासाहेब भारदे हे त्याचे अध्यक्ष होते. आम्हाला अभिमान आहे की जेव्हा यशवंतराव चव्हाण साहेब या Maharashtra चे मुख्यमंत्री होते तेव्हा भगवानगडाला जागा देण्याचे काम हे यशवंतराव चव्हाण हे Congress च्या कारकिर्दीत झालं.